आपण विज्ञानाच्या युगात जगतोय, पण अजूनही आपल्या देशात अशी काही गावं आहेत जिथं आजही अनेक गोष्टी शास्त्राच्या पलीकडच्या वाटतात. अशाच एका गावाची गोष्ट घेऊन आलो आहोत. चौंडाळा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव, पण याच्या प्रथा, परंपरा आणि मान्यतांमुळे संपूर्ण मराठवाड्यात आज चर्चेचा विषय बनलाय. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. आज आपण जाणार आहोत अशा गावात जिथं कोणाचंही लग्न होत नाही, कोणतीही घरं दुमजली नाहीत आणि कोणीही पलंगावर झोपत नाही. ऐकून थरकाप उडाला ना? paithan तालुक्यातलं एक गाव दिसायला अगदी साधं, पण गावात पाऊल टाकता क्षणी काहीतरी वेगळं जाणवतं. गावाच्या प्रवेशद्वारावरच एक पुरातन मंदिर आणि इथून सुरू होतो रहस्यांचा प्रवास. या देवीमुळेच इथल्या सगळ्या प्रथा आणि परंपरा जन्माला आल्या असं गावकरी सांगतात. देवी जी अविवाहित आहे आणि तिच्या कारणाने इथं आजपर्यंत एकही लग्न लागलेलं नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. चौंडाळा गावात आजवर कोणाचंच लग्न झालेलं नाही. गावात लग्नाची वाजंत्री, मंगलाष्टक काहीच ऐकायला मिळत नाही, कारण देवीचं लग्न आजवर झालेलं नाही आणि तिला मंगलाष्टक चालत नाही अशी मान्यता असते. जेव्हा गावात लग्नाचा प्रसंग येतो तेव्हा वऱ्हाड, वधू, वर सगळे गावाच्या बाहेर जातात. लग्न गावाबाहेर लागतं, बाकी सगळी विधी मात्र गावात पार पडतात. हे फक्त लग्नापुरतंच नाही, गावात कोणतीही घरं दुमजली नाही, कारण देवी एकेकाळचे दुमजली मंदिर आज त्याचा काही भाग मोडकळीस आला असला तरी गावकरी अजूनही देवीच्या पुढे जाण्याची हिंमत करत नाही. तुमच्या आणि आमच्या घरी पलंग आहेत, कॉट किंवा गादीवर झोपणे ही रोजची गोष्ट आहे, पण चौंडाळा गावात ही सुद्धा परंपरेच्या विरोधात आहे. इथं कोणीही पलंगावर झोपत नाही, जमिनीवरच किंवा बाजरीच्या सरमाड्यावर झोपायचं. अगदी बाळंतपण देखील जमिनीवरच केलं जातं. चौंडाळा गावात फक्त प्रथा नाहीत, तर त्यामागे एक जबरदस्त आख्यायिका आहे आणि ती आख्यायिका ऐकली की अंगावर काटा येतो. कधी काळी या देवीच्या विवाहासाठी अनेक ऋषीमुनी इच्छुक होते. विवाहाचा मांडव लावला गेला होता, पण त्यावेळी एका राक्षसाने लग्नात विघ्न आणलं. त्याने देवीकडे लग्नाची मागणी केली. देवीने त्या राक्षसाला नकार दिला आणि त्याला शाप दिला. त्यावेळी त्या राक्षसासोबत आलेल्या वऱ्हाडींना तहान लागली, पण पाणी मिळालं नाही आणि ते वऱ्हाडी पाण्यासाठी ओरडत ओरडत जागीच शिळा झाले. आजही चौंडाळा आणि जवळच्या गावांमध्ये त्या शिळा राक्षसाच्या वऱ्हाड्याच्या स्मृती म्हणून उभा आहेत. त्या काळात मांडव जिथेवर गेला होता त्या गावाला आजही विवाह मांडवा असं नाव पडलंय.
चौंडाळा गावकरी या सगळ्या परंपरा आजही जीवापाड जपताय. कोणीही देवीच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत नाही. भीती आहे की श्रद्धा हे गावकऱ्यांना सुद्धा कदाचित ठाऊक नाही. गावकऱ्यांसाठी हे सगळं म्हणजे त्यांच्या आयुष्याचा एक भाग आहे आणि त्यामागे एक गूढ भावना आहे की देवी नाराज होऊ नये म्हणून. चौंडाळा हे फक्त एक गाव नाही, तर एक रहस्य आहे, जे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा, श्रद्धा आणि भीती याचं गूढ मिश्रण आहे. जग विज्ञानाकडे झपाट्याने धावत असताना आपल्या देशात अशी गावं अजूनही आहेत जिथं परंपरा विज्ञानावर भारी ठरतात. चौंडाळा हे फक्त एक गाव नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि रहस्याचे एक जिवंत उदाहरण आहे. काही गोष्टी विज्ञानाने समजून सांगता येतात, पण काही गोष्टी केवळ अनुभवाव्याच लागतात. चौंडाळा गावही तसंच आहे, जिथं इतिहास, अध्यात्म आणि लोककथा याचा संगम आहे. यावर तुमचं काय मत आहे? या प्रथा अंधश्रद्धा आहेत का, की एका भावनिक सांस्कृतिक परंपरेचा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.